नमस्कार मंडळी, मी ज्योतिषशास्त्री सौ कल्याणी कुलकर्णी म्हणजेच तुमची Astrodost KK. आपले स्वागत आहे नक्षत्र ज्योतिष या चॅनलवर. भविष्य सांगण्याआधी एक महत्त्वाची गोष्ट सांगू इच्छिते. प्रत्येक राशीच्या हजारो लाखो कुंडल्या असतात, म्हणून जरी राशी एक असली तरी प्रत्येक व्यक्तीची कुंडली वेगळी असते आणि त्यानुसार भविष्य देखील थोडंफार बदलते. म्हणून तुमची कुंडली दाखवून योग्य मार्गदर्शन मिळवा. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे. अधिक मार्गदर्शनासाठी तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. ज्योतिष म्हणजे भविष्य ठरवणारे साधन नाही, ते फक्त योग्य दिशा आणि मार्गदर्शन देणारा प्रकाश आहे. आपले प्रारब्ध, आपले नशीब हे आपल्या कर्तृत्वावर अवलंबून असते. त्यामुळे कर्तृत्वाला प्राधान्य द्या आणि नक्षत्र ग्रहांचा अभ्यास करून फक्त योग्य मार्गदर्शन मिळवण्याचा प्रयत्न करा. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत वृषभ राशीच्या लोकांच्या कुंडलीतील डिसेंबर महिन्यातील ग्रहस्थिती आणि त्याचे परिणाम. चला तर सुरुवात करूया. वृषभ राशीच्या कुंडलीतील ग्रहांची हालचाल कशी आहे याकडे प्रथम पाहूया. प्रथम स्थानात वृषभ राशी आहे आणि या स्थानावरून हर्षल ग्रहाचे भ्रमण होत आहे. द्वितीय स्थानात मिथुन राशी असून या स्थानातून गुरु ग्रहाचा प्रवास सुरू आहे. तृतीय स्थानात कर्क राशी येते. चतुर्थ स्थानात सिंह राशी असून केतू ग्रहाचे भ्रमण या स्थानातून होत आहे. पंचम स्थानात कन्या राशी येत आहे. षष्ठ स्थानात तुळा राशी आहे. सप्तम स्थानात वृश्चिक राशी येते आणि डिसेंबरच्या पूर्वार्धात रवी, बुध आणि शुक्र या तीन ग्रहांचे भ्रमण सप्तम स्थानातून होईल. अष्टम स्थानात धनु राशी असून येथे मंगळ ग्रहाचा प्रवास सुरू आहे. तसेच डिसेंबरच्या उत्तरार्धात रवी आणि शुक्र देखील या स्थानात प्रवेश करतील. नवम स्थानात मकर राशी आहे. दशम स्थानात कुंभ राशी असून या स्थानातून राहूचे भ्रमण होत आहे. 11व्या स्थानात म्हणजेच लाभ स्थानातून मीन राशी आहे आणि या स्थानातून शनी, नेपच्यून यांचे भ्रमण सुरू आहे. 12व्या स्थानात मेष राशी येत आहे. या ग्रहस्थितीमुळे डिसेंबर महिन्यात वृषभ राशीवर पुढील प्रमाणे प्रभाव दिसतील. चला तर मग पाहूया वृषभ राशीच्या लोकांचे डिसेंबर महिन्यात आरोग्य कसे असेल. डिसेंबर महिन्यात आरोग्याच्या तक्रारी वाढू शकतात, विशेषतः मानेचे दुखणे. वृषभ राशीचा अंमल हा चेहरा, मान, गळा या भागावर असतो. तसेच वृषभ राशीचा स्वामी हा शुक्र अष्टम स्थानी असल्यामुळे मानेसंबंधी त्रास उद्भवू शकतात. उष्णतेचा त्रास. लग्नस्थानात स्वामी हा शुक्र अग्नितत्वाच्या राशीत व अग्नितत्वांच्या ग्रहाबरोबर आहे, त्यामुळे उष्णतेचा त्रास उद्भवू शकतो. घशासंदर्भात त्रास उद्भवू शकतो. अग्नी आणि इलेक्ट्रिक कामात काळजी घ्यावी. या सर्वांवर योग्य काळजी घेतली तर त्रास टाळता येऊ शकतो. डिसेंबर महिन्यात आर्थिक स्थिती कशी असेल हे पाहूया. द्वितीय स्थानात गुरुचे भ्रमण चालू असल्यामुळे आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा दिसेल. अडकलेले पैसे मिळण्याची शक्यता आहे, पण दवाखान्यात काही खर्च होऊ शकतो. एकूण परिस्थिती स्थिर आणि सुधारती दिशेने जाणारी आहे.
डिसेंबर महिना करिअर व व्यवसायासाठी कसा असेल हे पण पाहूया. करिअर व व्यवसाय या महिन्यात वृषभ राशीसाठी सप्तम स्थानात बुधादित्य योग निर्माण झालेला आहे, जो करिअर व व्यवसायासाठी शुभ मानला जातो. डिसेंबरच्या पूर्वार्धात व्यवसायात चांगल्या घटना घडतील. उद्योगधंद्यामध्ये जे प्रतिस्पर्धी असतील त्यांच्याशी विजय मिळवण्याची शक्यता आहे. आपल्या अधीन असलेल्या किंवा खालच्या पदावरील लोकांशी महत्त्वाचे उद्योगधंद्याचे संबंध येऊ शकतात. एकूणच हा महिना करिअर प्रगतीचा आहे. प्रेम व कौटुंबिक जीवन. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी कौटुंबिक आणि प्रेमसंबंधातील परिस्थिती मिश्र पण सकारात्मक दिसते आहे. प्रेमसंबंध वैवाहिक नात्यात बदलण्याचे योग. प्रेम, प्रणय हे आपण ज्या स्थानाहून पाहतो तो म्हणजे पंचम स्थान व त्याचा स्वामी बुध हा विवाहाचे स्थान म्हणजे सप्तम स्थानात विवाहाचा कारक शुक्र यांच्या युतीमध्ये आहे. अविवाहितांना प्रस्ताव मिळवण्याची शक्यता. घरात धार्मिक कार्य किंवा देवदर्शनाचे योग घडतील. कौटुंबिक वातावरण शांत आणि समाधानकारक राहील. वृषभ राशीच्या लोकांसाठी शुभ रंग पांढरा आहे. शुभ दिशा आग्नेय म्हणजेच दक्षिण पूर्व दिशेचा कोपरा. उपाय, रेमिडीज. ग्रहस्थितीनुसार वृषभ राशीचा स्वामी शुक्र आहे, त्यामुळे वृषभ राशीच्या लोकांनी दर शुक्रवारी देवीच्या मंदिरात जाऊन दर्शन घ्यावे. देवीला पांढरे फूल अर्पण करावे. ओम श्री नमः या मंत्राचा जप करावा. आपल्या कुलदेवीची नियमित उपासना करावी. हे उपाय मानसिक शांती व ग्रहबल वाढवतात. ही होती वृषभ राशीची डिसेंबर महिन्यातील सविस्तर माहिती. व्हिडिओ उपयोगी वाटल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. अधिक माहितीसाठी माझा संपर्क क्रमांक आहे 8805782704. मी सौ कल्याणी कुलकर्णी. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.